उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया, प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
नमस्कार, मी झेंडा मराठी या यूट्यूब चॅनलच्या वतीने बोलतोय. खरं तर बऱ्याच दिवसांनी तुमची माझी भेट होणार आहे, पहिल्यांदाच भेट होणार आहे. आणि आज एक बातमी पाहिली मी की महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेली की दादर भागात मराठी शाळांना विद्यार्थी मिळेनासे झालेत. वाईट वाटलं, विषण्ण अवस्थेत मी आता बोलतोय, कारण असं का होतं हे कळायला मार्ग नाही. आपणच मराठी माणसं गुन्हेगार आहोत का असं मला वाटायला लागलं. आणि या दृष्टिकोनातनं हे खरं मराठी चॅनल आम्ही सुरू केलं की ते प्रत्येक मराठी शाळांनी या चॅनलवर येऊन आपल्या शाळेची ओळख द्यायला पाहिजे. आपण काय करतो, कुठले उपक्रम घेतो, कुठल्या उपक्रमामध्ये आपण अग्रेसर आहोत, मराठी शाळांमध्ये मुलांनी प्रवेश घ्यावा म्हणून आणखीन वेगळं काय करतो का आपण, या सगळ्यासाठी हे खरं तर मराठी शाळांना ओळख देणारं हे झेंडा मराठीचा हे चॅनल सुरू केलं गेलं. या चॅनलच्यासाठी डॉक्टर दीपक पवार, मराठी शाळांच्या सदिच्छा दूत चिन्मयी सुमित यांनी खूप प्रयत्न केले. प्रत्येक शाळेला त्यांनी आवर्जून सांगितलं की आपल्या आपल्या मराठी शाळा ह्या टिकल्याच पाहिजेत. बरं, आता टिकल्या पाहिजेत म्हणजे काय? मग त्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत. मग आपण मराठीचे असून, मराठी असून मराठीचे गुन्हेगार आहोत असंच आपल्याला वाटतं का?
खरं तर मराठी शाळा चालवणाऱ्यांना किती व्याप असतात हे मला माहिती आहे, पण मराठी शाळा चालवताना तितकेच जबाबदार शिक्षकही असायला पाहिजेत, तितकेच जबाबदार संस्था संचालक असायला पाहिजेत. आजकाल काय होतंय, प्रत्येक मराठी शिक्षक, मराठी शाळेतला शिक्षक हा एवढंच बोलतो, आता काय करणार, आमचं काय चाललंय, आता काय राहिलंय, आता मुलं कुठे मिळतात, आता मुलांसाठी आम्ही कुठे झोपडपट्टीत फिरावं का? खरं तर एवढं करायची आणि एवढं बोलायची गरजही नाही. तुम्ही तुमच्या शिक्षणात फरक करा, तुमच्या शाळेचा वैभव, जे शैक्षणिक वैभव आहे ते वाढवा आणि वेगवेगळ्या उपक्रमातून तुम्ही तुमच्या शाळेला एक मूर्त स्वरूप द्या की मराठी माणसाला विश्वास वाटला पाहिजे की आपण या शाळेत आपल्या मुलाला इंग्रजी शाळेपेक्षा मराठी शाळेत जर दाखल केलं तर अत्यंत चांगल्या रीतीने त्याचं भविष्य होईल असं त्याला वाटलं पाहिजे. हा विश्वास देणार कोण? हा विश्वास तुम्ही आम्ही सगळे देणार आहोत. आणि म्हणूनच झेंडा मराठी चॅनल याचसाठी आहे. गेले कित्येक दिवस आम्ही प्रयत्न करतोय, कित्येक चांगल्या चांगल्या श्रेष्ठ व्यक्तींच्या इथे मुलाखती देतोय आणि त्या मुलाखतींबरोबर आम्हाला माहिती आहे की मराठी शाळेत शिकूनसुद्धा यांनी आपली प्रगती किती चांगली केली आहे, याच्यासाठी आम्ही हे सगळं प्रयत्न करतोय. पण मात्र दुर्भाग्य असं आहे की मराठी शाळांना या चॅनलच्या बाबतीत विशेष माहिती आहे की नाही याच्याबद्दलच मला संभ्रम आहे. कारण मराठी शाळा या चॅनलसाठी उत्सुक आहेत की नाही, पुन्हा एकदा तोच प्रश्न. खरं तर मराठी शाळांनी आपण काय करतो, आपली शाळा काय करते, आपली शाळा आता कशी मुलांची प्रगती करते, हे सगळं पालकांना सांगितलं पाहिजे. पण हे सांगण्यासाठी आपण झेंडा मराठीचा चॅनलचा उपयोग करून घेतला पाहिजे. आता एक शाळा मी अशी पाहिली की त्यांनी कविता या त्यांना गाण्याचं रूप दिलं आणि त्याचे व्हिडिओज बनवले, मुलांना त्याचा आनंद दिला. मुलांना असं वाटलं की ही कविता नाहीच, हे एखाद्या चित्रपटातलं गाणं आहे आणि मुलांची ती कविता फटाफट पाठ झाल्या. या सगळ्या गोष्टीतून एक आणखीन विशेष आहे, काही शाळा स्वतःच्या शाळेमध्ये अभिनय कौशल्य वर्ग घेतात, काही शाळा <clears throat> गायन कौशल्य वर्ग घेतात, काही शाळा आणखीन काही करतात. पण आपल्या काही जणांना असं वाटतं की या शाळेत, कुठल्याही शाळेत आपण जाण्यापेक्षा आपल्या शाळेत आपले बरे आहोत. मग आपण आपल्या असं तर नाही ना की कुपमंडूक आहोत, आता कूपमंडूक आहोत म्हणजेच काय? तर मला एकदा एकाने सांगितलं, मी त्या कीर्तनकाराला विचारलं कूपमंडूक म्हणजे काय? मग त्यांनी सांगितलं, अरे बाबा कूपमंडूक म्हणजे मला एवढंच माहिती होतं की विहिरीतला बेडूक. पण त्यांनी जे विश्लेषण दिलं ते असं दिलं की एकदा एक बेडूक रस्त्यावर आला, ऊन खूप होतं, त्याला इतकं गरम होत होतं की तो त्याचा जीव कासावीस झाला होता. मागे त्यांनी काय पाहिलं नव्हतं, मागे एक साप त्याच्या अगदी जवळ उभा होता, सरकत होता आणि त्याला गार वाटत होतं, पण तो साप त्याच्या अंगाला जिभेने चाटत होता आणि त्याच्यामुळे त्याला गार वाटत होतं त्या बेडकाला, तो सरकत होता, जणू काही तो त्याला असं वाटत होतं की आपण मस्त छानपैकी या उन्हात सुद्धा आपल्याला छान अगदी गारवा आला. पण हळूहळू त्या सापाने जीभ लावता लावता अगदी त्याला आपल्या तोंडात अर्धवट घेतलं आणि मग त्याच्या लक्षात आलं की आता तर आपण जाणार. तेवढ्यात तिथून एक असं किडा चालला होता आणि बेडकाला वाटलं चला आपलं खाद्य आलं, आणि बेडकानी पटकन उडी मारण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न निश्चित अगदी यशस्वी झालाच नाही, पण सापाच्या तोंडात असताना सुद्धा त्याचं भक्ष्य म्हणून त्या याला कीटकाला खाण्यासाठी तो गेला. हीच प्रवृत्ती आपल्या मराठी शाळेच्या शिक्षकांची आहे का, संस्था संचालकांची आहे का, हा मला पडलेला प्रश्न आहे. आज ज्यावेळी मी पाहिलं नाबर गुरुजींची शाळा जर बंद होते असं ज्यावेळी वाटतं, खरोखर खेदजनक गोष्ट आहे. एवढी मोठी शाळा, माझी स्वतःची मुलगी त्या शाळेत शिकली, तिला दोन्ही शिष्यवृत्ती परीक्षेत ती अगदी शिष्यवृत्ती मिळवली. आम्हाला दोघांनाही तिचा अभिमान होता आणि नुसता तिचा अभिमान नव्हता तर नाबर गुरुजी शाळेचाही अभिमान होता. पण कधी कधी असं वाटायला लागतं की या संस्था संचालकांना शाळा मराठी हवी की नको, की मराठी शाळेच्या जागेवर आपला कुठल्या तरी विकासकाशी हातमिळवणी करून मराठी शाळेच्या ऐवजी छानपैकी एखाद्या विकासकाला देऊन तिथे टोलेजंग इमारत उभी करावी असं तर नाही ना वाटत.
आणि बरं, सगळे गोष्ट आता मी बऱ्याचदा अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाला, अभिजात दर्जा मिळाला, आपण सगळे खुश झालो, त्याचं श्रेय घेणारे अनेक लोक आहेत. आमच्यामुळे झालं, आमच्यामुळे झालं, कोणामुळे झालं त्याला महत्त्व नाही, पण तो अभिजात दर्जा जर टिकवला नाही तर आपण काय करणार, काय करणार, मला याचा प्रश्न पडलाय. मला हा प्रश्न पडलाय की मला एक सांगा, मराठी भाषेत आपले दुकानाच्या पाट्या पाहिजेत म्हणून सर्रासपणे त्याच्यावर आंदोलनं व्हायला लागली. मराठी शाळा मराठी भाषेतच झाल्या पाहिजेत, नाही तर काळं फासू, अमुक जाऊ. ठीक आहे, हे अगदी बरोबर आहे, महाराष्ट्रात <clears throat> मराठी हवंच. मराठी बोलता येत नाही म्हणून एखाद्याला चापट मारता येते, पण माझ्या घरातला मुलगा मराठी शुद्ध बोलतो का याची खात्री मी कधी करू शकतो का माझ्या मुलाला? कारण मी माझ्या मुलाला इंग्रजी माध्यमात टाकले आणि माझ्या मुलाला मी इंग्रजी माध्यमात टाकल्यामुळे त्याला मराठी शाळेच्या बाबतीत मी कधीच सांगतो का? मला माझ्या काळातल्या काही पालकांना असं सांगायचं होतं, ते बिचारे आजही माझ्याकडे बरेच लोक आले, त्यांनी सांगितलं, भाऊ जुन्या ज्या काही कविता आहेत त्या तुम्ही जर केल्यात तर खूप बरं होईल. म्हणजे आधी होती मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती वगैरे अशा कविता. मग त्यानुसार मग झेंडा मराठीच्या या चॅनलनी त्याला एक वेगळं रूप दिलं आणि जवळजवळ 10 ते 15 कविता अगदी छानपैकी त्याला संगीत दिलं आणि त्या आपण शाळांसाठी दिल्या. बालभारतीच्या पुस्तकांचं प्रदर्शन भरवलं. ह्या सगळ्या गोष्टी झेंडा मराठी करत असताना मराठी शाळेच्या संस्थापकांनी किंवा मराठी शाळेच्या शिक्षकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. मराठी शाळेच्या शिक्षकांना असं वाटतं काय करायचं आता, झालं ना, आता संपलं ना आपलं. आणि मग दिवसेंदिवस एका शाळेने तर असं की प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिकेने सांगितलं की आपली संस्थेतली मुलं कमी होत चालली आहेत, आपण एखादी बस घेऊया का, आपण बसनी मुलं ने आण करूया का. आणि मग माध्यमिक शाळेतल्या शिक्षकांनी सांगितलं काय गरज आहे, आमच्याकडे भरपूर मुलं आहेत, तुम्ही तुमचं पहा. आणि प्राथमिक शाळेतली मुलं जेव्हा पूर्णपणे कमी झाली आणि माध्यमिक शाळेला मुलं मिळेनाशी झाली तेव्हा मात्र त्या शिक्षकांना जाग आली आणि आता आपण बस घेऊया, आपण बस करूया, आपण भाडं त्याचं पैसे आपण भरूया असं बोलायला लागले. पण मग बैल गेला आणि झोपा गेला, वेळ गेली होती निघून. आज ती शाळा अगदी बंद पडलेल्या अवस्थेत आहे.
एका शाळेच्या संस्थापकाचं आणि शिक्षकांचं उगाच भांडण, मग त्याच्यात काही मग युनियन आल्या, काही लोकांनी संस्थापकांची बाजू घेतली, काही लोकांनी शिक्षकांची बाजू घेतली. पण ज्यांनी ह्या दोन्ही बाजू घेतल्या त्यांनी हा विचार नाही केला की आपण बाजू घेऊन काय करतो, आपण हे समजवलं पाहिजे आणि ही शाळा चालू राहिली पाहिजे. पण त्याकडे आपण लक्ष देत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचं आपण खरं तर मराठी शाळांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कोटा येथे मी गेलो त्यावेळी कोट्याला काय होतं की कुठल्या शिक्षण संस्थेचं नाव असत नाही. अमुक शिक्षक, अमुक प्राध्यापक आमच्या शाळेत शिकवतो, आमच्या कॉलेजला शिकवतो किंवा आमच्या संस्थेत शिकवतो, अशी त्या शिक्षकाची एक जाहिरात असते. खरं तर हे असंच झालं पाहिजे की या शाळेत या शिक्षकांचं जे काही शिकवणं आहे ना ते बेहद्द चांगलं आहे, अशी ज्यावेळी जाहिरात होईल त्यावेळी खरे विद्यार्थी यायला लागतील. वारे गुरुजींच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जवळजवळ प्रतीक्षा यादीत 5-1 हजार विद्यार्थी आहेत. मग ती शाळा चालू शकते, त्या शाळेत विद्यार्थी भरपूर मिळू शकतात. आणि मग दादरच्या शाळेत विद्यार्थी मिळत नाही असं सांगणं किती चुकीचं आहे बरं. पण आपण विचार करतो का या गोष्टीचा? संस्था संचालक, माझ्या माहितीप्रमाणे मी त्या संस्थाचालकांना पण खूप वर्षापूर्वी भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की जर का आपल्या संस्थेत आणि शिक्षकांमध्ये कुठलं जर क्लेश असेल तर तो आपण मिटवला पाहिजे. आमची महाराष्ट्र शिक्षण संस्था संचालक मंच या सगळ्या बाबतीत अग्रेसर आहे. एक छोटीशी गंमत सांगतो. गेल्या बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही शिक्षक गुणवत्ता विकास कार्यशाळा घेत होतो. कुर्ल्या येथे नेहरू नगर शाळेत, पंत वालावलकर शाळेत घ्यायचो. 200 शिक्षकांसाठी तिथे व्यवस्था होती. सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी चहा नाश्ता, असं 2 दिवस छानपैकी. आणि सगळे वक्तेसुद्धा शैक्षणिक दृष्टिकोनातनं तरबेज असलेले. पण कधीकधी गणसंख्या होत नव्हती. मग इंग्रजी माध्यमातल्या शाळेतल्या मुलांना शिक्षकांना बोलवायचं आणि इतर शाळेत. एकदा तर गंमत अशी झाली, मी माझ्या एका मित्राच्या शाळेतल्या इंग्रजी माध्यमातल्या शिक्षकांना तिथे आणलं बसनी. अर्थात ते शिक्षक अमराठी होते.
समोर वक्ते होते मनोहर जोशी आणि मनोहर जोशी काय बोलतात, त्यांची जी लेवल होती ती या शिक्षकांना कळत नव्हती. आणि मग मनोहर जोशी मला म्हणाले, अरे शिक्षक असे कसे हसत नाहीत, बोलत नाहीत, मी काय बोलतो त्याच्यावर टाळ्या नाहीत. आणि मग शेवटी ते प्रशिक्षण शिबिर आम्ही बंद केलं. ही वेळ काय यावी? ही वेळ येता कामा नये. प्रत्येक शिक्षकाने आपल्याला इतकं तयार केलं पाहिजे, शैक्षणिक दृष्टिकोनातनं आपण त्यांना जास्तीत जास्त आपल्या मुलांना किती हुशार करतो याच्याकडे त्यांचं लक्ष पाहिजे. निरनिराळ्या आता असं नाही राहिलं की बाबा चला, एका गमतीने मी एकाला सांगितलं शिक्षकाला की म्हटलं असं होतं की एका शिक्षकाच्या वर्गात एक मुलगा बसत होता, तो त्यांच्या काही टिप्स असतील त्या लिहून घेत नव्हता. आणि मग एकदा शिक्षक चिडले. शिक्षक म्हणाले, तुला काही समजत नाही का? मी जे टिप्स देतो तो लिहित नाहीस. म्हणजे नाही, माझ्याकडे आहेत ते टिप्स. म्हणजे असं कसं होईल, तू बिलकुल लिहित नाहीस? नाही सर, माझ्याकडे आहेत त्या टिप्स. कशा असतील? मग माझ्या 20 वर्षापूर्वी माझ्या वडिलांना तुम्हीच शिकवत होता हा विषय आणि त्याच्यामुळे त्या टिप्स माझ्या वडिलांकडे आहेत. म्हणजे जर आपण पॅटर्न बदलत नाही, आपण शिकवण्याची पद्धत बदलत नाही. एक आहे, कायदा पाळा गतीचा, थांबला तो संपला. आपण कायदा गतीचा पाळायला शिकलं पाहिजे. काय नेमकं विद्यार्थ्यांना हवं, काय नेमकं विद्यार्थ्यांसाठी आपण करावं हे आपण समजलं पाहिजे. एकदा एका जमीनदाराने त्याच्या मुलाला काहीच समजत नव्हतं आणि त्याला सांगितलं की बाबा रे, तू याला जो शिकवेल त्याला मी सोन्याचा मोहरा देईन. तर त्या जमीनदाराला त्याच्या मुलाला ब्राह्मण हा शब्द येत नव्हता, म्हणून त्याची पंचायत होती, त्याला कठीण शब्द येत नव्हते. अरे म्हणे, निदान निदान ब्राह्मण हा शब्द तरी बोल. एका शिक्षकाने त्यांचं ते आव्हान स्वीकारलं आणि त्याच्याबरोबर गप्पा गोष्टी केल्या. गप्पा गोष्टीत वेगवेगळ्या गोष्टी रोज विचारायच्या त्याला. ब्राह्मण हा शब्द काही त्याला शिकवला नाही, पण 2, 4, 5 दिवस, आठवडा झाला, जमीनदार काळजीत होता, माझ्या मुलाला ब्राह्मण बोलता येईल की नाही. पण जमीनदाराला खात्री होती की हे शिक्षक मात्र माझ्या मुलाला चांगलं शिकवतील.
15 दिवस झाले आणि एकदा शिक्षकांनी त्याला रोज रोज माहिती विचारली होती की तुझ्या घरी कोण कोण आहेत, कसे आहेत, काय आहेत. जमीनदाराच होता, त्याच्या घरी शेळ्या, मेंढ्या, गाई, वासरं सगळी होती, पण त्याच्याबरोबर घोडेसुद्धा होते. आणि त्यांनी विचारलं, गाईला काय खायला घालतात, घोड्याला काय घालतात? मग घोड्याला काय घालतात? बोलतो आम्ही तोबरा देतो. मग आता मी जे म्हणेन ना ते तू म्हणायचं. तोबरा म्हण, पण तोबरा तोबरा म्हण, म्हणजे तोबरा म्हण, तोबरा म्हण, असं करत करत तो मुलगा तोबरा म्हण, तोबरा म्हण म्हणत म्हणत तो ब्राह्मण असं म्हणायला लागला. मग ह्या ज्या शिक्षकांच्या क्लुप्त्या आहेत त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत. शिक्षकांनी एक पाऊल पुढे असलं पाहिजे. शिक्षकांनी आपल्या विषयाचा अभ्यास तोच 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 करण्यापेक्षा आणखीन काहीतरी इतर त्याला देता येतं का या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. अर्थात मी जे आज बोलायला तुमच्यासमोर आलो ते एवढ्याचसाठी की मराठी शाळा बंद होता कामा नयेत याचा हिय्या आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. मराठी नेत्यांनी सुद्धा, मराठी माणसांनी सुद्धा. आणि मला तर असं आठवतं की काही अमराठी जे काही आहेत त्यांना सुद्धा मराठी शाळेत जास्त इंटरेस्ट आहे. आता हा इंटरेस्ट हा शब्द खरा मराठी नाही आहे, आलाय माझा, पण अशीच मराठी संपत जाणार आहे की हळूहळू हळू आपल्या मराठी भाषेत वेगवेगळे शब्द आपण बोलणार आहोत आणि मराठी आकुंचन होणार आहे. तेव्हा आपण आपली शाळा जी काही असेल त्या शाळेचं जे काही वैभव असेल ते झेंडा मराठी या यूट्यूब चॅनलला सादर करा. दूरध्वनी क्रमांक मी सांगतो, तो लिहून घ्या, 9867798414, 9867798414. अर्थात आम्ही प्रत्येक वेळी आपल्याला मदत करण्यासाठी तत्पर आहोत. महाराष्ट्र शिक्षण संस्था संचालक मंच हा सदैव आपल्यासाठी आहे. एखाद्या शाळेला असं वाटत असेल की नैराश्य आलं असेल, आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.